नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन हे येणाऱ्या 60 दिवसामध्ये याचा अभ्यास कसं करायचं आणि 60 दिवसामध्ये खरंच आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन क्वालिफाय होऊ शकतो का, यासाठी आपल्याला paper-1 आणि paper 2 हे दोनही पेपरचा अभ्यास कसं करायचं आहे, जेणेकरून हे दोनही पेपर <clears throat> एक्झामिनेशनमध्ये आपल्याला आपलं जे पर्टिक्युलर पेपर आहे, paper-1 आणि paper 2 दोनही पेपर खूप महत्त्वपूर्ण रोल प्ले करताना आपल्याला दिसून येतं. Paper 1 मध्ये 10 युनिट्स आहे, इव्हन paper 2 मध्ये सुद्धा 10च युनिट आहे. सो यांना कसा अभ्यास करायचा आहे येणाऱ्या 60 दिवसामध्ये, हेच आपल्याला आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर ओव्हरऑल विद्यार्थी मित्रांनो, आता कमी वेळ राहिलेला आहे, त्यामुळे आपल्याला स्मार्ट स्टडीज करायचं आहे आणि ते कशा पद्धतीने आपण करू शकतो हे तुम्ही जाणून घ्या या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून. सो व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मित्रांनो, 60 दिवसासाठी आपण बॅच लॉन्च करीत आहोत आणि आपली नवीन बॅच स्टार्ट होत आहे 7 एप्रिल पासून. सो 7 एप्रिल पासून आपली बॅच आणि या बॅचला जॉईन करण्यासाठी बघा नंबर्स पण आहे, पण या बॅचचं काय महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे हे जाणा आणि का बरं आपल्याला ही बॅच महत्त्वाची ठरेल. First of all 3 live sessions इथे अवेलेबल आहे. 7 PM ला नेहल सर घेणार, 8 PM ला मी प्रियंका मॅम घेणार आणि 9 PM ला जे आहे अंकिता मॅम घेईल. या व्यतिरिक्त श्वेता मॅडमचं आपल्याला दिसून येईल सेशन होणार, ते मॅथ्ससाठी पर्टिक्युलर असणार आहे. सेकंडली रिकॉर्डेड लेक्चर अवेलेबल आहे. समजा एखाद दिवशी तुम्ही सेशन मिस केलं तर तुम्ही बघू शकता. आता एक्झामिनेशनला खूप वेळ नाही, तर शॉर्ट्स नोट सुद्धा तुमच्यासाठी आहे, कंप्लीट युनिट्सवर आधारित 2000 प्लस MCQची सिरीज आहे. लास्ट 10 इयर्सचं क्वेश्चन पेपर आपल्याला विथ डिटेल सोल्युशन मिळेल. वीकली टेस्ट देखील अवेलेबल आहे. फीज किती आहे? 3000 आहे. ठीक आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. 7 एप्रिल पासून बॅच सुरू करीत आहोत, तर याला जॉईन करा. बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सेकंडली इथे लक्षात घ्या, Maharashtra set examination paper 2 याचं देखील कोर्स अवेलेबल आहे. Commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश यांचा आता बघा 60 दिवसीय पेपर 2चा आपण बॅच स्टार्ट करीत आहोत. 60 दिवसामध्ये आपल्याला काय होईल, संपूर्ण अभ्यासक्रम यामध्ये रिवाईज होणार आहे. सो आता 60 दिवसासाठी तुम्ही 8000 देणं तुमच्यासाठी देखील शक्य नाही. That's why तुम्ही काय करा, या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा है ना. तुम्हाला फीज देखील कमी करून मिळेल आणि तुम्ही कोर्स देखील जॉईन करू शकता. आता राहिला आपला प्रश्न की आपल्याला 60 दिवसात काय करायचं आहे. 16 डेज आहेत आपल्याकडे आणि येणाऱ्या 60 दिवसामध्ये काय असं आपल्याला वेगळं करावं लागेल जेणेकरून आपण क्वालिफाय होऊ शकतो. तर यासाठी खूप महत्त्वाचं ठरेल. एक तर मी यापूर्वी तुम्हाला संपूर्ण भाग सांगितलेला आहे की आपल्याला काय करायला हवं आणि काय करायला नको, हो की नाही. हां, तर paper-1 10 युनिट्स आहे. ठीक आहे, डेली बेसिसवर तुम्हाला सेशन्स देखील अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर सिलेबस देखील तुम्ही नक्कीच या कोर्सला जॉईन करा, म्हणजे डेली बेसिसवर तुमचा अभ्यास होणार. या व्यतिरिक्त काय करू शकता तर पेपरवरचं फुल स्टडी मटेरियल सुद्धा तुम्हाला तुमच्यासाठी अवेलेबल आहे, है ना. सेकंडली इथे MCQ practice आता सुरू करून द्या, MCQ बघा. सेकंडली थर्ड वन आपल्याला दिसून येतं की जे टॉपिक रिपीट होतात, ठीक आहे, असं एक्झामिनेशनमध्ये आपण बहुधा आणि दरवर्षीच बघतो. paper-1 असू द्या, paper 2 असू द्या, दोनही पेपरमध्ये आपल्याला पर्टिक्युलर रिपीटेड दिसून येतात. ठीक आहे, काही कॉमन आपल्याला टॉपिक पाहायला मिळेल पर्टिक्युलर टीचिंग ॲप्टिट्यूडमध्ये, जसं की MLT sorry memory level of teaching आहे, अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंग आहे, रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग आहे ना, म्हणजे ओव्हरऑल लेवल ऑफ टीचिंगला विचारतात. अध्यापनाच्या पारंपरिक आणि आधुनिक पद्धत, म्हणजे हे काय आहे, कॉमन टॉपिक आहे, हे विचारणारच. स्वयं आहे, स्वयंप्रभा आहे आणि मूक आहे, है ना. हा, या व्यतिरिक्त टीचिंग्सच्या मेथड हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. रिसर्चमध्ये देखील असे अनेक कॉमन टॉपिक आपल्याला पाहायला मिळेल जे 100% येतातच, है ना. सो जसं की रिसर्च मेथड्स कोणत्या आहे आणि यावर प्रश्न असतं की नाही, तर असे टॉपिक स्किप करू नका. कम्युनिकेशनचे टाईपवर आपल्याला प्रश्न 100% येणारच आहे. या व्यतिरिक्त मॅथमध्ये ऑब्व्हियसली प्रॉफिट लॉस्ट आहे ना, DI 100% येणारच आहे ना, कम्प्रेहेन्शन 100% येणारच आहे. ICTचं फुल फॉर्म शॉर्ट फॉर्म हा प्रश्न कुठेच वगळला गेला नाही. आंतरराष्ट्रीय पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून करंट अफेअर्स सुद्धा व्यवस्थित करून घ्या. आणि फक्त करंट अफेअर्स करायचं नाही तुम्ही मित्रांनो, तर आपल्याला काय करायचं आहे, जेही आंतरराष्ट्रीय संघटना आपल्याला पाहायला मिळतं, जसं मॉन्ट्रियल लास्ट इयर विचारलेलं आहे, रामसर विचारतात. सो अशा प्रकारचं हे मेजर पॉइंट्स आहे, ठीक आहे, जे खूप जास्त तुम्हाला काय होत आहे एक्झामिनेशनमध्ये फोकस करून करून विचारलं जात आहे, ठीक आहे. तर असे फोकस केलेले जे पॉइंट्स आहेत त्यांना तुम्ही येणाऱ्या 60 दिवसामध्ये काय करा, रिव्हिजन करा. काय करा, रिव्हिजन करा, ठीक आहे.
है ना? तर याने काय होईल, रिव्हिजनने बघा खूप महत्त्वपूर्ण आपल्यामध्ये जे आपल्याला पाहायला मिळतं ना, सराव, सातत्य हे खूप म्हणजे एक पर्टिक्युलर एक्झामिनेशनला टार्गेट करण्यासाठी है ना, हे खूप महत्त्वाचं आपल्याला पॉईंट जे आहे दिसून येतं है ना. आतापर्यंत तुम्ही नक्कीच मित्रांनो नोट्स, ओन नोट्स म्हणजे स्वतःच्या नोट्स तुम्ही तयार केलेल्याच असेल, तर ह्या स्वतःच्या नोट्स रिव्हिजन करायला सुरुवात करा. आणि वन ऑफ the best मार्ग आहे MCQ, कारण ऑब्व्हियसली आपली एक्झामिनेशन ही ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे आणि परीक्षा जर ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे असं जर आपण म्हणत आहोत, यासाठी MCQs जे आहे ना खूप महत्त्वाचं ठरेल प्रॅक्टिस आपल्याला, ठीक आहे, कारण पर्टिक्युलर आन्सरला स्किप करता आपल्याला यायला हवं है ना. या व्यतिरिक्त PYQ last at least तुम्ही 5 वर्षाचं, 5 इयर्सचं तरी काय करा, PYQs अभ्यास करा, ठीक आहे. मॅक्सिमम तुम्ही करा जितकं आपल्याशी शक्य होते तेवढं, पण ॲटलिस्ट तुम्ही 5 वर्षाचं तरी जे किमान आहे PYQs तुम्हाला प्रॅक्टिस करणं अनिवार्य आहे असं समजा, कारण येणारा वेळ हे फक्त 60 दिवस राहिलेला आहे. पूर्णतः topic revision, MCQ practice, PYQ practice यावर तुम्हाला या 60 दिवसामध्ये फोकस करायचा आहे. ओव्हरऑल जे आतापर्यंत तुम्ही अभ्यास केलेला आहे त्याला आपल्याला पूर्णतः रिव्हिजन करून आणि आता मिक्स क्वेश्चन जे आहे ते सोडवायला सुरुवात करून द्या. मिक्स टाईपचे क्वेश्चन्स असतात ना, म्हणजे पर्टिक्युलर आतापर्यंत आपण काय केलेलं असेल, एक युनिट वाईज, चॅप्टर वाईज असा प्रकार आपण पाहिलेला आहे, ठीक आहे. म्हणजे युनिट वाईज प्रश्न सोडवले, टॉपिक वाईज तुम्ही प्रश्न सोडवले, पण असं नाही. आता काय करा, मिक्स स्वरूपाचे प्रश्न सोडवा, कारण अल्टिमेटली सेट एक्झामिनेशनमध्ये पूर्णतः मिक्स स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला दिसून येईल, है ना. एका युनिट वाईज काही युनिट 1चे प्रश्न, युनिट 2चे प्रश्न असं नसतं, ठीक आहे. मिक्स स्वरूपाचं म्हणजे कुठलाही प्रश्न कुठेही युनिट 10चं पहिल्या नंबरवरही येऊ शकतं आणि युनिट 9चं आपल्याला लास्टमध्येही प्रश्न दिसू शकतात. त्यामुळे मिक्स क्वेश्चन जे आहे सगळ्याच टॉपिकचे सोडवायला तुम्हाला आता सुरुवात करायचं आहे आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा मित्रांनो, आणि येणारी परीक्षा नक्कीच तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. त्यासाठी 7 दिवसीय आपलं कोर्स आहे, त्याला जॉईन करा. बघा मी नंबर्स तुम्हाला स्क्रीनवर दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करून घ्या. Thank you so much.